विधानसभा शाबूत ठेवण्यासाठी लोकसभेला तडजोडी, सेटलमेंटच्या राजकारणाने सांगली जिल्ह्याचा विकास खुंटला. आपला विधानसभा मतदारसंघ शाबूत ठेवण्यासाठी लोकसभेला तडजोडी, सेटलमेंट करण्याचा फंडा जिल्ह्याच्या राजकारणात 35 वर्षापासून सुरू आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षात खासदार म्हणून कणखर नेतृत्व तयार न झाल्याने जिल्ह्याचा विकास खुंटला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभा शाबूत ठेवण्यासाठी जिल्ह्यात चालणाऱ्या तडजोडीच्या राजकारणाचा घेतलेला मागोवा. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाच्या सेटलमेंटवरून तोंड उघडले. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील वाळवा, शिराळा, कडेगाव, पलूस, खानापूर, आटपाडी, तासगाव, कवठे महांकाळ आणि सांगली विधानसभा मतदारसंघात मागील 30 ते 45 वर्षापासून सुरू असलेली ठराविक नेत्यांच्या घराणेशाहीवर आता उघडपणे बोललं जाऊ लागलं. प्रत्येक लोकसभा निवडणुकीत खासदार होण्यासाठी इच्छुक उमेदवारासोबत आमचा विधानसभा मतदारसंघ सोडवून घेण्याचे तडजोडीचे राजकारण केले जाते. निवडून येणाऱ्या खासदाराने आमच्या विधानसभा मतदारसंघात हस्तक्षेप करायचा नाही, हे राजकारण जिल्हा पातळीवरून नेतृत्व व विकासाला मारक ठरत आहे. सांगली जिल्ह्यातील मतदारांनी आपल्या भावी पिढीच्या भविष्यासाठी लोकसभा निवडणुकीत गांभीर्यानं आणि अधिक सजगतेनं मतदान करावं, तरच जिल्ह्याच्या विकासाला मारक ठरणाऱ्या तडजोडीच्या राजकारणाला सुरुंग लागेल. Bureau report, SBN Marathi, Sangli.